उत्सवाचं आयोजन करण्यात आलं.
आज भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित बहिणाबाई महोत्सव याच्यासाठी आज समारोपला जळगाव लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक भाऊ विनोदजी ढगे यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो आणि शुभेच्छाही देतो की त्यांनी आपल्या खानदेशचे संस्कार आणि संस्कृती टिकवण्याचं काम सतत 9 वर्षापासून करत आहेत. याच्यामध्ये बचत गट असतील, बरेच उद्योजक छोटे मोठे असतील, याच्यामध्ये MIDCचे उद्योजक असतील, सर्वच लोकांना चालना देण्याचं काम भरारी फाउंडेशनने या महोत्सवातून केलेलं आहे. आमचे नेते नामदार गिरीश भाऊच्या माध्यमातून इथे पर्यटनसुद्धा येथे स्टॉल लावण्यात आला, त्याची पूर्ण खानदेशाची माहितीसुद्धा देण्यात आली. आणि मला वाटतं ह्या माध्यमातून आम्ही जळगाव शहर जिल्ह्यातल्या सर्व लोकांनी 5 दिवसचा आनंद लुटलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व घटकांना दीपक भाऊ परदेशींनी न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. भविष्यात येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वच लोकांचा मनपूर्वक आभार मानतो की ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, बरेच उद्योजकांनी इथे सहकार्य केलं आणि बऱ्याच जनतेने सुद्धा इथे सहभाग घेतला, म्हणून आम्ही ज्या ज्या लोकांनी आले त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. भविष्यात बहिणाबाई महोत्सव याच्यापेक्षा मोठा कसा होईल पुढच्या वर्षी याचं आयोजन करून, कारण इथे जागा बरीच कमी पडते. पुढच्या महोत्सव हा चांगल्या पद्धतीने करण्याचा आम्ही प्रयत्न करणार, एवढंच आपल्याला सांगू इच्छितो. पुन्हा आपल्या सर्वांच्या मीडियावाल्यांनी मदत केली, प्रशासनाने मदत केली, महापालिकेने केली, त्यांचाही मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.